बैठक पार पडलेली आहे विधानसभेची पूर्वतयारी गेल्या म्हणता येईल कशा पद्धतीनं आज या बैठकीमध्ये काय काय मुद्दे चर्चेले गेले जे तुम्ही आम्हाला सांगू शकता ते सांगायचं होतं तर बाहेर कशाला बसवलं असतं <laughs> पण नाही विधानसभेची बैठक चालू झाली आहे आणि विधानसभेची तयारी देखील चालू झाली आहे वरळीपासून त्याच्यामुळे मी तुम्हाला एवढंच सांगता येईल की आता पहिली वरळी होती पण आम्ही सईकडे सगळ्या विधानसभेत मी फिरणार आहे आणि सगळीकडे लोकांना भेटून त्यांच्या सं अडचणी जाणून घेणार आहे मी मला काय बोलायचं तर मी त्यांच्याशी बोलतो आहे त्याच्यामुळे तयारी चालू झाली दुसरीकडे मनसेना बैठकांचं सत्र चालू केलं आहे ठाकरेतली कामं घेऊन वेगवेगळ्या ते, दे ते शेवटच्या तीन महिन्यात काम करून मला वाटत नाही का फरक पडेल एक कारण एका आमदारला पाच वर्ष मिळतात कोविड काळापासून तुम्ही बघितलं तर कोळीवाड्याकडे वरळी कोळीवाड्याकडे किंवा वरळीत ज्या प्रकारे ते फिरायला पाहिजे होते ते दिसले नाहीत हे तुम्हाला लोकांशी बोलणार त्यांचं पण म्हणणं तुम्हाला जाणून घेता येईल त्याच्यामुळे अशा अपेक्षेने आम्ही त्यांना बिनचर्ता पाठिंबा नव्हता दिला जो बैठकीचा बॅनर लागलेला आहे त्याच्यामध्ये राजसाहेब आणि आपल्यासोबत ते राजसाहेब आणि संदीपजींमध्ये चर्चा झाली असेल मी नाही त्याचं मी डिक्लेअर नाही करू शकतो बदला आता चर्चा लिखांसाठीच्या जेव्हा चर्चा सुरू झाल्या आहेत तर रायसाबिनच्या वाढदिवसाच्या दिवशी संदीपजींनी जेव्हा पोस्टर्स लावले त्याच्यावरून ते सुरू झालं पण असं म्हणजे विरोधक विरोधात असं म्हणत आहेत की वरळीमध्ये एम एन एफचा जर पदाधिकारी उभा राहिला तर त्याचं डिपॉझिट जप कोण बोललं असं आधी फरक आले आज आम्ही जेव्हा ते कुठच्या सर्वे कंपनीत कमाला लागलो का हे लोक ठरवतील ना आत्ताच कसं कळलंय ना डिपॉझिट जप्त होईल बरं वीस हजार का पंचवीस हजारचं लीड आहे इकडच्या आमदाराला तो सहा हजारावर आलाय मला वाटतं लोकांनी लोकांशी लोका बोलून तुम्ही विचार केला पाहिजे की तुम्ही काय ते विनोद त्यांना पण समजवायला दहा मिनिटं लागली मला कळायला पण दहा मिनिटं लागली मला फक्त वाटतं की इकडे वरळीत त्यांना जेव्हा बिनशर्त पाठिंबा दिला तेव्हा त्यांना काही वाटलं नाही तेव्हा ते तो घेतला मुलाला आमदार बनवलं त्याच्यामुळे मला वाटतं की ह्या गोष्टी आपण विसरलो नाही पाहिजे आणि साहेबांनी जो पक्ष काढला तो स्वतःच्या स्वतःच्या मेहनतीवर काढला तो पक्ष मोठा व्हायला वेळ जरी लागला असेल तरी तो स्वतःच्या मेहनतीवर लोकसभेमध्ये ज्या पद्धतीनं नाही विधानसभेत आमचा उत्साह सगळीकडे वाढलेला दिसेल तुम्हाला तो लीड बघून आम्ही नाही वाढवत वा, तो राजसाहेबांना बघून आम्ही वाढवतो हो त्याच्यामुळे तो सगळीकडेच वाढलेला दिसेल तुमची इच्छा आहे मग साहेबांना जाऊन बोला <laughs>